धुळे शहरातील जेल रोड येथे शिक्षण विभाग भोंगळ कारभाराच्या विरोधात रिपब्लिकन सेना जिल्हाध्यक्ष समाधान बैसाणे यांच्या नेतृत्वात बेमुदत धरणे आंदोलनास सुरुवात करण्यात आलेली आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असा पवित्रा जिल्हाध्यक्ष समाधान बैसाणे यांनी केला आहे. 3 दिवस बेमुदत धरणे आंदोलन करणार असल्याची माहिती त्यांनी दिली. त्यानंतर भीक मांगो आंदोलन करण्यात येईल असा इशारा रिपब्लिकन सेना जिल्हाध्यक्ष समाधान बैसाणे यांनी दिला आहे. जय हिंद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय संस्थेची चौकशी करून संस्थाचालकांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी रिपब्लिकन सेना जिल्हाध्यक्ष समाधान बैसाणे यांनी केली आहे. न्याय मिळावा अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. जेल रोड येथे शिक्षण विभाग भोंगळ कारभाराविरुद्ध सुरू असलेल्या बेमुदत धरणे आंदोलनात जिल्हाध्यक्ष समाधान बैसाणे, संदीप पवार, सुनीता शिरसाट, गोपाळ शिरसाट, शेखर देवरे सहभागी झाले आहे.
नमस्कार, मी समाधान बैसाने, रिपब्लिकन सेनेचा जिल्हाध्यक्ष, धुळे. गेल्या बऱ्याच महिन्यापासून मी जैन हायस्कूलचा जो भ्रष्टाचार आहे तो बंद व्हावा यासाठी मी एक 30 जूनला मी आंदोलन देखील केलं. माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदनद्वारे मी सांगितलं पण होतं का विजय पितांबर पाटील, जैन हायस्कूलचे चेअरमन, यांच्यावर तात्काळाने गुन्हा दाखल करा, कारण की गोरगरिबांचा जो पैसा आहे तो कोणाकडे नाही आहे, तर मुलांना ॲडमिशनबाबत खूप प्रॉब्लेम आहेत. 20 ते 25 मुलांना यांनी ॲडमिशन दिलेलं नाही आहे, त्याचं कारण फक्त फक्त पैसा आहे. तर माझं असंच म्हणणं आहे की अशा मुजोर शिक्षणाधिकारी असतील, मुख्याध्यापक असतील किंवा चेअरमन असतील, तर यांच्यावरती तात्कालीन गुन्हे दाखल करून यांची मान्यता रद्द करा. असे मोठमोठे GR देखील आहेत, पण त्याच्यावरती मी आज हे दुसरं आंदोलन लावलेलं आहे. आज माझा पहिला दिवस आहे आंदोलनाचा. हे सरळ 3 दिवस आंदोलन चालणार आहे इथे बैठकी. त्याच्यानंतर मी 4 तारखेपासून सरळ भीक मागो आंदोलन चालू करणार आहे, कारण विजय पितांबर पाटील हा इतका भिकारचोट होऊन गेलेला आहे की त्याला पैशांची कमी पडलेली आहे, म्हणून गोरगरिबांकडून पैसे यांनी हिचण्याचे प्रयत्न केलेले आहेत. म्हणून असं शिक्षकांना आणि अशा चेअरमन आणि शिक्षकांना अधिकारीवर यांच्यावर तात्कालीन गुन्हे दाखल करून यांची शाळा मान्यता रद्द करण्यात यावी.